नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर ह्यांचं चाललंय औषध मारायचं.
शुभ सकाळ.
सगळ्या बागेत ह्याच्यात मारून झालं. थांबा की दोन मिनिटं, बंद करा का नाही बंद करा येत? होय, बंद नाही करा येत.
नाही ग.
<laughs> छोटं छोटं गवत आहे त्याला सगळीकडे मारायचं चाललंय. इकडं लय झालंय जरा. चला तर चाललंय ह्यांचं सकाळ सकाळ. ह्यांनी चहा पिले की औषध मारायला चालू केले. चला तर आता एक अजून शेवटचा पंप. किती पंप मारले?
चार मारलं, पाचवा पंप सेकंड लास्ट लास्टचा पंप.
चार मार.
काय केलं आता सगळं गवत काढून घेतले आंब्याच्या बागेमधलं.
हम्म.
आंब्याला औषध आणले, त्याला ह्युमिक ॲसिड सोडलं, टॉनिकच्या वरची औषध आणली चांगली, आणि चांगली बाग फुलायला लागली. आता दुर्लक्ष करून जमणार नाही.
हम्म.
जोपर्यंत पाणी आहे तोवर झाडांना खत पाणी वगैरे टाकून मस्तपैकी जोरात हे करून घ्यायचे. एवढं दोन महिन्यात जेवढी झाडं फुलतील, जेवढं झाडा झाडांना जोर देता येईल तेवढं द्यायचा. तिथून वर पण द्यायचा, पण पाणी कसं शॉर्टेज येतं, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला लागतं. नुसतं एकाच गोष्टीवर लक्ष देत बसलो तर लय अवघड होईल. मला काय होतंय खरं सांगायचं म्हणजे बायकोवर ध्यान ठेवायला लागतं, पोरींवर ध्यान ठेवायला लागतं, माझ्यावर ध्यान ठेवायला लागतं, बिझनेसवर ध्यान ठेवायला लागतं, लॉन्चवर ध्यान ठेवायला लागतं, इकडं बारामतीला काम म्हणजे ध्यान म्हणजे सगळं बघायला लागतं काय का नाही बघायला लागत तुमचं?
का आम्ही काय करतोय? आम्ही काय करतो? हम्म. बघावं लागतं की.
आ
बंद करते, अंगावर येते.
हे आणा ती आणा ती आणा हे आणा, नाही बघायला लागत, बघायला लागत नाही.
हम्म.
हां, मग ती ध्यान ठेवायला लागतं ग. म्हणजे सगळ्या गोष्टींकडे बघत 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 पण त्याच्यातून चाललंय, बरं बरं चाललंय माझं सध्या.
बर,
सध्या सकाळ युग वगैरे व्यवस्थित आहे. असू द्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. आणखी एक पंप राहिला मारायचा, पुन्हा गौंडी मामा येणार आहेत. इटा व्हायच्या राहिल्यात एक ऐंशी इट व्हायची, म्हणजे ऐंशी हेलपाटं व्हायच्यात. दोन दोन इटा व्हायल्या तर चाळीस हेलपाटं व्हायच्या, तीन तीन इटा व्हायल्या तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सव्वीस हेलपाटं घालायच्यात. पण तीन इटा उचलत नाही तर बस दोन उच उचलतात.
नाही तर उचललं हे ठोकळा विटा. चला तर चाललंय, उरका तुमचं काम.
असू द्या
मी माझं घरातलं उरकते.
गौंडी मामा.
कुणाचं काय काय चाललंय? अनुष्का
काय
कुठे काय करते?
काय नाही.
अनुष्काची नाही अजून आंघोळ झाली. इकडे पाणी तापतंय तिचं, इकडं भाजी झाली आहे. स्वयंपाक राहिला अजून निम्मा. आवरलंय तिचं धूप बीप लावून मस्त. चल बाळा नी पाणी कर आंघोळ. मला ही कराय चपाती.
पारुशी.
काय करत पाणीच तापवलं नाही.
ने जा ने जा पाणी, चल उरकू दे मला पण. तर चिवा चिवा उरकलं का ग?
नाही.
चिवाचं पण चाललंय आमच्या आवरायचं. डोकं धुतलं या.
अगं जेव्हा
कशी दिसती आधी?
साबण निघली का?
निघली की. डोकं पुसून घ्यायचं आधी, मग हे करायचं. हा टॉवेल इकडं, मी डोकं पुसते तुझं. हा इकडं चल, ये इकडं जरा उन्हात. <laughs> सकू कुडली टाय लगी लगेच लगेच ती आयडेंटिटी कार्डनी अडकून लगेच शाळेत जायची काय?
हा.
हा काय
आणि दुःख गेला नाही.
दुःख पडतंय आता, थंडी चालू होईल आता. चला तर बाय.